मी विश्वास बापट. माझे वडील हयात असताना त्यांनी मला जो कानमंत्र दिला होता की एखाद्याच्या लग्नाच्या मुहूर्ताला जाऊ नकोस, पण अंत्यविधीला स्वतः हजर राहून तेथील कामाकरता थोडीफार मदत कर. तेव्हापासनं मी आमच्या गावातील अथवा बाहेर कुठे असताना जर ब समजले की कोणी मृत झाले आहे तर तिरडी बांधण्यापासनं स्मशानात मृतदेह नेल्यानंतर सरण रचण्याची सगळी प्रक्रिया मी सेवाभावी मनाने करतो, जेणेकरून मला असे वाटते की मला थोडेफार पुण्य मिळते आणि काही सामाजिक कार्य केल्याचा आनंद मिळतो. आज रोजी सव्वीस नऊ चोवीस रोजीसुद्धा मी दोन अंत्यविधी करून घरी आलो आहे. अंत्यविधी संबंधी काही माहिती आपणास देण्याच्या करिता प्रत्यक्ष स्मशानभूमीत येऊन आपणास थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ता तळेगाव-दाभाडे येथील स्मशानभूमीत दोन अंत्यविधी झालेले आहेत आणि आपण मागच्या बाजूला बघू शकता की श्लोक वगैरे लिहिलेला आहे आणि तसेच मृतदेहाच्या अंगावर टाकलेली फुले, शाल व अन्य गोष्टी, तसेच उरलेल्या गौऱ्या, कारण आता भारत सरकारनी लाकडावर दहनविधी करू नये असा आदेश काढल्यामुळे सर्व अंत्यविधी हे गौरीवर, शेणाच्या गौरीवर होतात. आपण इथे बघू शकता की कशा प्रकारे अंगावर टाक मृतदेहाच्या अंगावर टाकलेल्या शाली, कापड व ज्या ज्याला आपण तिरडी म्हणतो, दोन बांबू सात कामट्यांची, ती कशा प्रकारे ठेवली गेलेली आहे, फेकून दिलेली आहे, ज्याचा परत कधीही उपयोग होत नाही. आता इथे जर आपण बघितलं तर दोन चिता जळत आहेत, पण त्या कितपत कशा जळतात याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे. मला सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की मृतदेह दहन करण्याऐवजी जर तुम्ही देहदान केलेत तर वैद्यकीय महाविद्यालयाला त्या देहाचा शैक्षणिक उपयोग होऊ शकतो.
आणि जर शक्य नसेल तर नागरिकांनी अवयवदान करावे व उरलेला देह मेडिकल कॉलेजला दान करावा, जेणेकरून मेडिकल कॉलेजच्या नवीन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या देहाचा काही उपयोग होईल असे मला वाटते. अंत्यविधी करताना मृतदेह घरातनं स्मशानात नेताना दोन बांबू सात कामट्या, शहरी भागात ग्रामीण भागात जसा ज्वारी किंवा बाजरीची ताटं वापरली जातात, ज्याला आम्ही कडबा म्हणतो, आणि शहरी भागात बांबूची किंवा नारळाच्या झावळ्याची जाळी करून त्यावर मृतदेह ठेवला जातो. मला एक आवाहन करायचे आहे की हल्ली खांदेकरी न मिळत असल्यामुळे शक्यतो लोकांनी ॲम्ब्युलन्समधनं अथवा शववाहिनीमधनं मृतदेह नेला तर दोन बांबू सात कामट्या आणि कडबा ह्याचा खर्च वाचेल. आणि जर शक्यतो अंत्यविधी जर गॅसदाहिनी अथवा विद्युतदाहिनी केला तर शेणाच्या गवऱ्यांचा खर्चसुद्धा वाचेल अशी माझी आशा आहे. बऱ्याच वेळा तिरडी बांधताना व्यवस्थित न बांधली गेल्यामुळे आणि मृतदेह जर वजनाने जास्त असेल तर तो नेताना लोकांचे हाल होतात. त्याऐवजी जर मृतदेह शववाहिनीतनं स्मशानापर्यंत नेला तर ते सोयीस्कर होईल, कारण शेवटी मृत पावलेल्या माणसाला माहीत नसते की आपल्याबरोबर अंत्यविधीकरता पन्नास लोकं आले का पाचशे लोकं आले. माझ्या काही विचारांचा विचार विनिमय व्हावा. धन्यवाद.